शीर्षक आहे माझे आबा, म्हणजे माझे वडील. एकोणीसशे वीस ते दोन हजार दोन जाऊन त्यांना बावीस वर्ष झाली आज. तर त्यांच्या निमित्त, त्यांच्या फादर डेच्या निमित्तानं काही क्षणचित्रे मी सादर करीत आहे. माझे आबा, आज फादर्स डे. आठवणी दाटून येती, अश्रुनयनी ओघळती. आठवणी दाटून येती, अश्रुनयनी ओघळती. काही प्रसंग. आबा वहिनीला रागवना, मला खाऊच देत ना. आबा वहिनीला रागवना, मला खाऊच देत ना. मी आईला वहिनी म्हणत असे. आबा अजून एक चक्कर, आबा अजून एक चक्कर, मला फिरव ना सायकलवर. आबा अजून एक चक्कर, मला फिरव ना सायकलवर. आबा मला नाही जायचं बोर्डिंगात, मला नाही जायचं बोर्डिंगात, मला नाही करमणार. आईची तुमची आठवण मला खूप रडवणार. आईची तुमची आठवण मला खूप रडवणार. आबा तुमचा अशोक, तुमचा अशोक मी विद्यापीठात पाहिला. तुमच्या सर्व श्रमांचा सार्थक दिन उदेला. तुमच्या सर्व श्रमांचा सर्व सार्थक दिन उदेला. आबा मला लग्न हिच्याशीच करायचंय, नाहीतर एकाकीच राहायचंय. एकदा तरी हो म्हणा ना, एकदा तरी हो म्हणा ना. आबा तुम्ही विमान प्रवास करणार, यात्रा करून परतणार, एक स्वप्न पूर्ण होणार, एक स्वप्न पूर्ण होणार. आबा कालच मला वाढदिवस शुभेच्छा दिल्यात. आबा कालच मला वाढदिवस शुभेच्छा दिल्यात, आणि आज असे अचानक कसे गेलात? आज आज असे अचानक कसे गेलात? आबा आबा आता कसला फादर्स डे, आता कसला फादर्स डे, आता कसला फादर्स डे. धन्यवाद.